जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 10 मार्च इसवी सन 1649 स्वराज्य संकल्पक राजे शहाजीराजे यांना झोपेत बेसावध असताना अटक. एकेकाळी निजामशाही स्वतःच्या खांद्यावर पेलून मोगलांना खडे चारणाऱ्या राजे शहाजीराजे यांच्यावर अटकेची वेळ यावी हे दुर्दैवी होते. दिलावर खान, बहलोल खान, अंबर खान, याकूत खान, खैरात खान, मसूद खान, आझम खान या खानावळीसोबतच बाळाजी हैबतराव, सिधोजी पवार, मंबाजी पवार, मंबाजी भोसले, मालोजी पवार, तुळोजी भोसले, बाजी घोरपडे, खंडोजी, मानाजी आणि अंबाजी घोरपडे यांनी मुस्तफा खानाच्या आज्ञेवरून एका बेसावध क्षणी झोपेत राजे शहाजी राजे यांना अटक केली. या सर्व घटनेत बाजी घोरपडे यांनी पुढाकार घेतला होता. त्यानेच मराठ्यांना बेड्या ठोकल्या. तो दिवस होता 25 जुलै 1648. जिंजी नजीक राजे शहाजीराजे यांना अटक झाली. सुमारे 6 महिने राजे शहाजीराजे अटकेत होते. पुढे अफजल खानाने बंदोबस्तात राजे शहाजीराजे यांना विजापूर दरबारात पेश करायची जबाबदारी घेतली. यावरून राजे शहाजीराजे यांचे महत्त्वही लक्षात येते. 10 मार्च इसवी सन 1659 महाराजांनी सिवापट्टण गाव वसवले. महाराज किल्ले राजगडावरून सिवापट्टम येथे आल्याची नोंद आहे. याच दिवशी हे गाव वसवण्याचे कार्य पूर्ण झाले. तसेच वर्षे प्रतिपदा येथे साजरी करण्याचे महाराजांनी ठरवले. 10 मार्च इसवी सन 1677. 5 फेब्रुवारी 1677 ते 10 मार्च 1677 या कालावधीमध्ये हैदराबाद येथील भागानगरमधील मुक्काम आटपून छत्रपती शिवाजी महाराजांचे दक्षिण दिग्विजयासाठी दक्षिणेकडे प्रस्थान. 10 मार्च इसवी सन 1679 मुंबईकर इंग्रजांचे सुरतेला पत्र. दिलेरने दिलेरपणे छत्रपती संभाजीराजांचे स्वागत करताना एक हत्ती, 3 घोडे, पोशाख, तलवार, चौघडा हा नजराणा दिला. शिवाय छत्रपती संभाजीराजांना 7000 स्वार आणि 7000 जातीचे मनसबीचे आलमगीर बादशहाचे फरमान हाती दिले. छत्रपती संभाजीराजे दिलेरच्या छावणीत आल्याचे दिलेरला निम्मा दक्षिण फत्ते झाल्याचा आनंद झाला. छत्रपती संभाजीराजांचा दिलेर खानाला जाऊन मिळण्याचा हा नवीन आणि अनपेक्षित खेळीचा सिद्दी मसूद आणि दिलेर 80,000 फौज चालून येण्यास तयार होती. त्या प्रयत्नात खीळ बसली गेली. याचे वर्णन प्रत्यक्ष इंग्रजांनी करून ठेवले आहे. मुंबईहून सुरतला गेलेले पत्र असे होते.
शहजादा दक्षिणेस येऊन 2 महिने झाले आणि छत्रपती शिवाजींचा मुलगा छत्रपती संभाजी दिलेरखानाकडे पळून गेला. परंतु छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यामध्ये ठाणे धरून बसलेले असून मोगल आणि आदिलशहा या दोघांनीही ते मोजत नाहीत किंवा यापैकी कुणीही त्यांच्यावर चालून जात नाही. या पत्राची तारीख आहे 10 मार्च 1679. आता आपणच विचार करा, हे कसे घडले? छत्रपती संभाजीराजे 13 डिसेंबर दिलेरखानाच्या छावणीत गेले. तेव्हापासून म्हणजेच 10 मार्चला हे पत्र लिहिले गेले. तोवर सगळे स्तब्ध कसे? ना विजापूरकरांनी स्वराज्यावर हमला केला, ना दिलेरने स्वराज्याविरोधात मोहीम उघडली. या दोन्ही शत्रूंना जागच्या जागी खिळवून ठेवण्याचे यशस्वी राजकारण कोणी केले? याचे उत्तर आहे छत्रपती शिवाजीराजे आणि छत्रपती संभाजी राजांच्या या अभूतपूर्व खेळीने. छत्रपती संभाजीराजे विशिष्ट उद्देशाने दिलेराला मिळाले असावे, यावर परमानंद याने चांगला प्रकाश टाकला आहे. छत्रपती संभाजीराजांनी दिलेरला बहुत किल्ले आणि बाकीचा मुलूख हस्तगत करून देतो अशी आश्वासने देऊन चांगलेच प्रेरित केले आणि आश्चर्य म्हणजे दिलेरनेही लगेच विश्वास ठेवून विजापूरकरांच्या दिशेने आपला मोर्चा वळविला. पहा, याला म्हणतात की नाही खरा गनिमी कावा. कालपर्यंत स्वराज्यावर एकत्र चालून जाणारे दोन मित्र छत्रपती संभाजी राजांच्या या वचनामुळे एकमेकांविरुद्ध लढायला तयार झाले. आणि हो, अजून एक, छत्रपती शिवाजी महाराजांनी हंबीर मामांना आदेश दिला, पाठलाग करा आणि पहा, छत्रपती संभाजीस वाटेतच पकडून इकडे आणावा, बहुत दौडीने फौजेने पाठलाग करावा. आता छत्रपती शिवाजी महाराजांचे नाटक पहा कसे बेमालूम. छत्रपती संभाजीराजांच्या जवळ फक्त 300 स्वार आणि पाठलाग करणाऱ्या हंबीर मामा यांच्या जवळ 25,000 फौज. हंबीररावांनी महाराजांच्या आदेशाप्रमाणे अत्यंत वेगाने पाठलाग केला. दरम्यान छत्रपती संभाजीराजांना वाटेत 2 दिवस मुक्काम केला तरी मोहिते त्यांना पकडू शकले नाही. खरोखरच हंबीरराव मोहित्यांनी जर कसूर केली असती तर महाराजांनी त्यांची कान उघडणी नसती का केली? बरं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशाप्रमाणे मोहित्यांनी वर्षभर दरम्यान कोणतीच मोहीम हातात घेतली नाही का? म्हणजे फक्त छत्रपती संभाजी राजांचा नुसता पाठलाग करत होते का? अहो, खुळे आहोत आपण सगळे. राजे होते ते छत्रपती शिवाजी राजे. पाठलाग करण्याच्या बहाण्याने ते छत्रपती संभाजी महाराजांना बाहेरून संरक्षण पुरवत होते. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदेश आला आणि कामगिरी फत्ते झाली की छत्रपती संभाजी राजांना सुखरूप स्वराज्यात आणणे. मला वाटले हे वाचल्यावर तुमच्या डोक्यातले बरेच प्रश्न कायमचे मेले असतील. अहो, आम्हाला आमचा इतिहास कधी कळला नाही, त्याचे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजे काय डांबले कळणार? 10 मार्च इसवी सन 1679 छत्रपती शिवरायांचे सरदार थोरले आनंदराव यांनी विजापूरच्या आदिलशहाकडून बाळापूर जिंकले.
10 मार्च इसवी सन 1688. केसो त्रिमल यांचे सरदार सुंदर सुभेदार गड सोडून पळाले. आजच्या दिवशी म्हणजे 10 मार्च 1688 रोजी केसो त्रिमल यांचे एक सरदार सुंदर बालाजी सुभेदार कोमिनेरला तैनात होते. त्यास आवश्यक ती कुमक वेळेवर मिळाली नाही. त्यातच मराखान हा मोठी मोगल सेना घेऊन आपल्यावर चाल करून येईल या भीतीने सुंदर बालाजी गड सोडून पळाले. 10 मार्च इसवी सन 1737. 10 मार्च इसवी सन 1737 मध्ये उत्तरेत मोहीम करत असताना शिंदे होळकर यांच्या फौजेचा मोगल सरदार सादत खान याच्यासोबत आग्र्याहून सामना झाला. अचानक घडलेल्या या चकमकीत नुकसान टाळण्यासाठी मराठा फौजेने माघार घेतली. खरे तर यामध्ये सादत खानाच्या शौर्यापेक्षा मराठ्यांच्या बचावात्मक पवित्राच जास्त होता. पण सादत खानाने मोगली सवयीनुसार आपण मराठ्यांना हरवले अशा आशयाचे पत्र लिहिले आणि सर्वजण फत्ते मुबारकचा जश्न मनवण्यात मग्न झाले. 10 मार्च इसवी सन 1739. मानाजी आंग्रेंनी द्रोणागिरी उर्फ उरणचा किल्ला जिंकला. उरण शहर हे स्थापन झाल्यापासून चंद्रगुप्त मौर्य व समुद्रगुप्त मौर्य यांची दीर्घकाल राजवट. देवगिरीचे यादव, पोर्तुगीज, आदिलशहा, इंग्रज व 10 मार्च 1739 ला मानाजी आंग्रे यांनी उरणचा कोट, द्रोणागिरीचा किल्ला व उरणचा परिसर जिंकून घेतला. उरण शहर वसविण्यापूर्वी तेथे जंगल होते. हे जंगल केगाव, नागाव, द्रोणगिरी, करंजा ते जासई, खोपटे खाडीपर्यंत पसरलेले होते. 10 मार्च इसवी सन 1897. सावित्री क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी. आधुनिक युगात स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने सर्व क्षेत्रात मोलाची कामगिरी करत आहेत. भारतीय स्त्रीला हे स्वातंत्र्य मिळवून देण्यात सावित्रीबाई फुले यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांच्या पतीसह त्यांनी शिक्षण प्रसाराचे आणि समाज सुधारणेचे काम करण्यास आयुष्य खर्ची केले. या काळात स्त्रीला चूल व मूल या बंधनात अडकून ठेवले होते. त्या काळात जात, धर्म, लिंग या सर्वांवर आधारित समाजव्यवस्थेला न जुमानता सावित्रीबाईंनी स्त्रीमुक्तीचा व स्त्री शिक्षणाचा पाया रचला. 1 मे 1847 साली त्यांनी दलित वस्तीत शाळा चालू केली व सगुणाऊला शाळा चालवण्यास नेमले.